नमस्कार, जनशक्ती न्यूजमध्ये आपले स्वागत. पाहूयात आजची महत्त्वाची बातमी. बालाजी देडगावचा सुपुत्र गौरव तांबेची एमबीबीएससाठी निवड. बालाजी देडगाव प्रतिनिधी. नेवासा तालुक्यातील बालाजी देडगाव येथील खंडेराव तांबे यांचे सुपुत्र गौरव तांबे याने नीट UG 2025 या परीक्षेत 526 गुण प्राप्त करून राष्ट्रीय गुणवत्ता यादीत स्थान प्राप्त केले. गौरव तांबे यांची शासकीय मेडिकल कॉलेज, नांदेड या ठिकाणी एमबीबीएससाठी निवड झाली आहे. गौरव तांबे याने देडगाव येथील अहिल्याबाई होळकर विद्यालयात दहावीच्या परीक्षेत 93% गुण प्राप्त करून प्रथम क्रमांक मिळविला होता. तर प्रीती सुधाजी ज्युनियर कॉलेज, राहता येथे बारावीच्या परीक्षेत 85% गुण मिळवून दुसरा क्रमांक मिळविला होता. तसेच गौरव याने इयत्ता पाचवी व आठवीमध्ये महाराष्ट्र राज्य स्कॉलरशिप परीक्षेत सुद्धा यश मिळविले. या निवडीबद्दल प्राचार्य एस. के. गायकवाड सर, प्राचार्य डांगे सर, डॉक्टर रावसाहेब फुलारी, डॉक्टर लुनिया, माजी सरपंच बाजीराव पाटील मुंगसे, सरपंच चंद्रकांत मुंगसे, माजी सरपंच दत्ता पाटील मुंगसे, माजी चेअरमन कडूभाऊ तांबे, चांगदेव तांबे, मच्छिंद्र मुंगसे, निलेश कोकरे, पत्रकार बन्सीभाऊ येडके, भास्कर तांबे गुरुजी, अहिल्याबाई होळकर विद्यालयाचे माजी शिक्षक चामुटे sir, Kale sir Kavtha, Bhujbal sir, Gaikwad sir आदी सर्व शिक्षकवृंद यांनी अभिनंदन केले आहे. या यशाबद्दल गौरव तांबे यांचा सर्व मित्र परिवार व विविध संघटनेच्या वतीने सन्मान करण्यात आला.
अशाच अपडेट मिळवण्यासाठी जनशक्ती न्यूजला फॉलो करा. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क करा. संपादक बन्सीभाऊ येडके, मोबाईल 9763776042.